तेव्हा लग्न होत होते. आता गॅरंटी, आता गॅरंटी नाही. महाराज लोकांची कशीच नाही. हो, लोकांच्या अपेक्षा लय वेगळ्या आहेत ना. तुम्हाला जर वाटत असेल पोरं हो पोऱ्या भेटा भेटा, तर एक काम करा. तुम्ही काय करा, काय करा? हो ना महाराज, लय कंडिशन बेकार झाली हो काका. पोरं एका एका गावात 50 पण आपल्या 50 नाही, चुकला चुकला, 35-35 वर्षाचे आहेत हो. काय आता पोऱ्यात देऊ नाही लागले हो लोक, पोऱ्यात देऊ नाही लागले. बरं देतील तरी कसे, लेकरं बरोबर नाहीत ना. बरं लेकराचं जाऊ द्या, आम्ही काही बयकलं का? आपलं काही बयकलं का? पांढरे कपडे घालायले, खाले मस्त टाईट आहे, राहिले टाईट आहे, लोक येऊन बसतात कीर्तनात. याच्यापेक्षा आता काय चांगलं पाहिजे हो? पोरगी पाहायला गेलो मी, मी माझ्यासाठी गेलतो बरं. हो, तुम्ही म्हणता दुसऱ्याचं उकरून काढते, मी दुसऱ्याचं उकरत नसतो, मी दुसऱ्याचं उकरत नाही, माया सांगितल्याशिवाय राहत नाही. त्याला पोरगी पाहायला गेलो काका, तुमच्या सप्त्याच्या याच्या आधील्या दिवशीच मी पाहून आलो. गडबडीत गडबडीत गेलो. म्या म्हटलं आधीच निरोप येत नाही, आलेले हुकवायचे नाही, नाही तर घ्या लागन 3 मीटर कापड, जा लागन महादेवा संग हिमालय पर्वतात आणि म्हणा लागन चिपली घेऊन अलख निरंजन. मग तिकून आवाज येते आदेश. आणि तिथं जाऊन गाय एवढी मोठी चिलम न्या लागन म्हटलं, पावभर गांजा न्या लागन. आणि तिथं मनाचा टाइम येईन म्हटलं, नाही पाहिल्या जावं तर बम भोले टेकडीवाले राजा, कैलास के राजा, चिलम भराय ताजा दम लगाने आजा. त्याच्यापेक्षा पायाला गेलेलं बरं. गेलो बा पाहाले. आता मामावल्यावर सांगा, 5 एकर शेती कमी झाली का? तुमच्या इच्छी 12 एकर, आमच्या इच्छी तुमच्या 12 एकरात पिकत नाही, आमच्या 5 एकरात पिकते. एवढं पीक आम्हाला होते. गेलो बा पोरगी पाहिली, इकून तिकून बा पोरगी पसंत केली. हे याच्याहून एक दृष्टांत आठवला, हे इथंच ठेवतो, याच्या पुढे जाऊन सांगतो. एक पोरग पोरगी पाहायला गेलो, दृष्टांत दृष्टांत सांगू लागलो. झोपले का काय? हा, झोपू नका फक्त, झोपू देत नाही तसं मी तुम्हाला, तेवढे वरच्याची कृपा आहे ना भेटलं. एक पोरग पोरगी पाहायला गेलं काका, 50 पोरी पाहिल्या एकट्यानं. त्या काळातला होता, ते आता नव्हता. 50 पोरी पाहिल्या काका. आणि त्याचा बाप मायापाशी आला, म्हणे महाराज, म्हणे काय तुमच्याकडे एक काम. म्हणे मला काय काम आहे? तुम्ही महापोराला समजून सांगा म्हणे राजू, 50 पोरी पाहिल्या म्हणे राजू, मला लाज वाटते म्हणे याला सांगायचे, आता काय पाहतो.
तुम्ही समजावून सांगा. म्हणलं काय हो नाही का त्या म्हटलं पाठवून मी पाहतो म्हटलं त्याचा काय सात बारा उतारा काय आहे. दिलं आलं माझ्यावर संध्याकाळी. म्हणलं का बे बयार झाला का? आणि काय झालं महाराज? म्हटलं तुझ्या बाप लडकुंडे आला म्हटलं तुला तुझ्या पाय. म्हणे काय म्हटलं तुझा बाप भेटला होता. मला म्हटलं पोराला समजावून सांगा. मी म्हटलं पाठवून द्या, बरं झालं भेटला म्हटलं तू. भैया म्हटलं आता तू पसंत कर म्हटलं, त्या घरचे काळजी करून राहिले ना म्हटलं. म्हणजे काय करू नाही महाराज. 2 दिवसानं आता पाय पोरगे पाहिलेच दाज म्हणे आपल्याला लय आनंदात गेला आणि आता पसंतच करतो म्हणे. म्हटलं काहीच गोर नाही, आता पसंतच कर. त्यानं माया ऐकलं राजू महाराज हो म्हणून. महाराज नसतो तर ऐकलो नसतं, महाराज हो म्हणून ऐकलो. गेलो पोरगे पाहिले, पोरगे पाहिल्याबरोबर चटकन सासऱ्याचे पाय धरले. मामाजी आपल्याला पोरगी पसंत आहे, पोरीले नाक नसे ना पोरगी पसंत आहे. कोरोनाच्या पिरियडमध्ये ज्याले नाक नाही चपट्या चपट्या पोऱ्या कटल्या, कारण की मास होता. सासूबाईले तवा माहीत झालं जेव्हा सत्यनारायण झाला आणि मांस तोंडाचं काढलो. सासून तिथून म्हटलो म्हणे सुनेनं पावडर लावून फसवलं, नाक नाही तिनं, चपट्या नाकाच्या कटल्या, तवाय कटल्या ना आताय कटल्या, भेटतच नाही. ते पोरानं गेलो म्हणजे मामाजी म्हणे काय तुमची पोरगी पसंत आहे, काही गोर नाही म्हणे. पाय धरले म्हणे हुंडा एक रुपया नको, फुक्कट करतो, वाटण तर मी देतो, मी देतो म्हणे तुम्हाला, आता द्यायचाच नाही मला. हो दिलं तर दिलं, नाही तर काही नाही, गेलं. मग काय केलं ते गेलं आणि पसंत आली. त्याच्या बापाला एवढा आनंद झाला महाराज पोरीच्या मायपोशी नाचतच गेलं टुणूक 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 टुणूक. म्हणे काय राधा, म्हणे काय झालं, पहिलंच पोरगा आलं म्हणे, काय तुझी कुस म्हणे पवित्र आहे म्हणे, पहिलंच पोरगा आलं म्हणे, काय पुण्य केलं असं म्हणे आपल्या पोरीनं, पहिलंच पोरगा आलं आणि पोरगी पसंत केली. पोरीची माय म्हणे जमत नाही, पोरीची माय काय म्हणे जमत नाही, पोरग मले पाहू द्या. पोरीची माय म्हणे पोरग कोणतं, पोरी माय ते माई पोरगी घरी ठेवे, माई पोरगी बेवड्याले दे पण त्याले देणार नाही म्हणे. काहून हे पोरग सगळ्यात पहिले मलेच पाहिलं म्हणे. तेव्हापासून ते म्हणे मेल्या अजून तू तसाच आहे का, काय करा या घोराच्या मी पाहायला गेलो गेलो पसंत केली महाराज, इकून तिकून पसंत केली हो. ते काय म्हणे अधिक 4-5 एकर वावर पाहिजे होतं. म्हटलं 4-5 नाही 10 घेतो, 10 घेतो. म्हटलं तुझ्या शेजारी पाय, काय म्हटलं तुझ्या शेजारी पाय, 10 एकर घेतो, पण आपली एक अट आहे म्हटलं बा. म्हणे काय अट आहे महाराज? म्हटलं कापूस सडला तर घोर नाही, पऱ्याट्या गहून पडल्या तर घोर नाही, पण कापूस तुझ्याच पोरीला यायचा आला. म्हणे पोरगी वावरात जाणार नाही. म्हटलं सात बारा खापून खातो का? हा सात बारा आपण खातं का म्हणतो? ते कोणाची अपेक्षा होय? पोरीच्या माय बापाचे नाव हो. बापाचे काय म्हणतात? बापाचं नाव नाव खराब करू. माय माय मी मायला काहून म्हणतो? तुम्हाला जर माय मला काहून म्हणते? मी त्याच्यावर दृष्टांत देतो. डीपी कुठून खराब व्हायला? डीपी कुठून खराब व्हायला? पोरगी शाळेत जाते, मायले माहीत असते. पोरीजवळ मोबाईल मागते, पोरीजवळ बाप मोबाईल देत नाही. बाप मोबाईल पोरीला घेऊ देत नाही. ते पोरगी शाळेत जाते तर त्यातनी मधात टोंप टाकते. कोण? बाई. बाई मधात टोंप टाकते. बाई म्हणते, पोराला घेऊन दिला, गुड्ड्याला घेऊन दिला, गुड्डीला मोबाईल घेऊन दिला. बाप इकून तिकून घेते गुड्डीला मोबाईल घेऊन. गुड्डीला मोबाईल घेतला, गुड्डी मोबाईल घेतला की वरे वरे म्हणजे वरे नाही हो, वरच्या रूम मध्ये मोबाईल घेतला गुड्डी की वरच्या रूम मध्ये मोबाईल घेतला गुड्डी की वरच्या रूम मध्ये. वर बाप घरात आला, बायकोला म्हणते, शांता का तुमच्या गावातली शांता नाही का? हो, इथं असेल तर मला महाराज माहीत ना सापडलं होतं. आता कसं आहे, कथा कीर्तन म्हणजे रेडीमेड कपडे आहे. रेडीमेड ते बराबर मापात झाले पाहिजे, त्याला बसते बराबर मापात बसते. मग बापान सांगितलं म्हणे, गुड्डी कुठे आहे? गुड्डी अभ्यास करते, गुड्डी अभ्यास करते. म्हणजे गुड्डीला चहा म्हणाल, गुड्डी अभ्यास करते. गुड्डीला अजिबात काम सांगायचं नाही का? गुड्डी अभ्यास करते, गुड्डी अभ्यास करते. बापाला दुसऱ्या पोरीने वाढून द्यायला, भूक जास्त लागली असेल तर हाताने घ्या, गुड्डीला त्रास द्यायचा नाही. गुड्डी काय करते? अभ्यास करते. यानं 4 दिवस सैन करून घेतला. चौथ्या दिवशी बायकोला विचारलं, शांता गुड्डी, गुड्डी अभ्यास करते. तुम्हाला सांगतो ना, वरे आहे हे वरे पाहायला गेला, गुड्डी नाही ना, गुड्डीचा मोबाईल आहे. हो, इथून बाई केलाय. इथं जे हे लेकर नाचतात ना, हे मूर्ख आहे म्हणतात लोक. लोकांची भावना कुठे बदलली सांगतो काका. हे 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 नाचणारे मूर्ख आहे म्हणते. इथं जर एखादी पोरगी नाचली ना तर ते मूर्ख आहे म्हणते, अक्कल नाही, पागल झाले म्हणते. आणि ज्या दिवशी लोक आपल्याला पागल म्हणते त्या दिवशी असं समजून चालायचं प्रत्येकानं की हरिनामाच्या नावाची, हरिनामाच्या नावाची आणि त्याच्या संगतीची आपण पहिली पायरी हासिल केली.